छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाट चिखलदरा धारणी तालुक्यात आदिवासी नागरिक मजूर वर्ग कमालीचा आर्थिक संकटात असतो. पोटाची खळगी भरण्यासाठी वणवण मजुरीकरिता भटकत असतात. अशातच चिखलदरा तालुक्यातील गांगरखेडा येथील गुणवंत काल्याधिकार उर्फ बबलू नामक युवक वयवर्ष बत्तीस यांना रोजगार हमी योजनेचे काम करूनही पैसे न मिळाल्याने आणि अंगावर कर्ज झाल्यामुळे कर्जाला कंटाळून राहत्या घरी आत्महत्या केली आहे. मेळघाटमध्ये असंख्य गरीब आदिवासी कुटुंब मजुरीसाठी वणवण भटकतात. सरकार मात्र पोकळ्या घोषणा करत रोजगार हमी योजनेचे कामे कागदपत्र दाखवून स्थानिक सचिव, रोजगार सेवक आणि तांत्रिक बी डी ओ, वरिष्ठ अधिकारी अमरावती जिल्हा परिषद, संबंधित पंचायत समिती अधिकारी मजुराच्या नावावर स्वतःची खिसे गरम करून घेतात. मात्र मजुरी करूनही मजुराला त्यांच्या केलेल्या कामाची दाम मिळत नाही. असंख्य मजुरांचे पेमेंट मिळत नसल्यानं मजुरांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. या युवकानं घरामध्ये दोरखंडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची समजते. घटनेची माहिती स्थानिक काटकुंभ पोलीस चौकी येथील कार्यरत पोलीस कर्मचारी दहीकर निलेश तोटे यांनी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन गुणवंत यांचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जवळच्या चुरणी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता तरी प्रशासनानं उपासमारी आलेल्या मजुरावर अन्याय करू नये आणि त्यांना रोजगार हमी योजनेचे पेमेंट तात्काळ देण्यात यावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांनी केली आहे. तसेच हा घ्या साहेब आपल्या भोंगळ रोजगार हमी योजनेचा कामाचा पुरावा असे नागरिक बोलू लागलेत.
क्या नाम भाई तुम्हारा?
संगीता बुद्धू
गांव गांगरखेड़ा.
हाँ.
भैया का उम्र क्या को आप तुम मृतक कौन है?
भैया को
बहन है उसकी.
बहन है.
नाम क्या है?
उसका नाम क्या है भैया का?
गुणवंत काल्याधिकार.
उम्र?
ओके.
बत्तीस.
अ, तो ये घटना मतलब कैसे क्या हो गया, क्या कारण से उसने आत्महत्या?
उसके ऊपर बहुत कर्जा था तो लोगों पैसा मांगने आ रहे थे उसका घर पर.
हम्म.
तो इमरजेंसी का उसने तीन चार महीना काम करा तो वो पेमेंट नहीं आया.
सरकारी पैसा भी नहीं आया.
नहीं आया तो लोगों ने आने लगे घर में, तो उसने आप क्या करना, कैसे देना कर्जा, ऐसे करके उसने आत्महत्या कर लिया.
तुमको भी घर वाले को नहीं बताया?
नहीं बताया.
ये घटना कितने बजे की है?
ये हम काम पर गए तो हमको पता भी नहीं था, वो ग्यारह बारह बजे के करीब हुई.
आज की?
हाँ.
तो इसके बारे में बताया था क्या उसने कि भाई मेरे ऊपर बहुत कर्जा है, ये है, वो है?
नहीं, घर वालों को नहीं बताया.
उसने वही कारण से.
हाँ.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.